ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. सर्वागती भरून उरली साई माऊली. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. रजत दीप लाविला आता. रजतम सत्वती घे माया प्रसवली, बाबा माया प्रसवली. मायेची पोटी कैसी बाया उद्धवली. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. सप्तशी तत्वांचा दीप लाविला आता. सप्तसागरी कैसा खेळ मांडिला, बाबा कैसे मांडिला. खेळोनिया खेळ अवघा विस्तार केला. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा,
बाबा माझ्या सद्गुरुनाथा.
पाचही तत्वांचा दीप लाविला आता. ब्रह्मांडाची रचना कैसी दाखवली डोळा, बाबा दाखवली डोळा. तुका म्हणे माझा स्वामी कृपाळू भोळा. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा,
बाबा साईनाथा.
पाचाही तत्वांचा दीप लाविला आता. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेदना माझा. आरती ज्ञानराजा. गोपले ज्ञान जगी इतरे नती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेदन माझा. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर ओ सामगायन करी. आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवती साधू संत
मन वेधला माझा आरती ज्ञान राजा.
प्रगट
बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी परिमस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मन वेधला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवियामा आरती तुकारामा. राघवे सागराता पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवियामा आरती तुकारामा. सुखिता तुलनेसे ब्रह्मसुखासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवियामा आरती तुकारामा. जय जय साईनाथा दौडावे मंदिरी हो. जय जय साईनाथा दौडावे मंदिरी हो. आळवितो सप्रेमे तुझला आरती घेऊन करी हो. जय जय साईनाथा दौडावे मंदिरी हो. रंजवितू मधुर बोलुनी माय जसी निमुदा हो. रंजविराणी दोष हरुनिया निज झाला हो. धावून भक्त व्यसन हरी दर्शन देशी झाला हो. धावून भक्त व्यसन हरी झाला हो. जय जय साईनाथ पौडावे मंदिरे हो.
साईनाथ आता पौडावे मंदिरे हो.
क्षमाशयन सुंदर ही शोभा सुमन सेज त्यावरी हो.
शोभा सुमन सेज द्यावरी हो.
क्षमाशयन सुंदर ही शोभा सुमन सेज त्यावरी हो. घ्यावी थोडी भक्त जनांची पूजा नादी साखरी हो. घ्यावी थोडी भक्त जनांची पूजा नादी साखरी हो. ओवाळी तो पंच प्राण ज्योती सुमती करी हो. ओवाळी तो पंच प्राण ज्योती सुमती करी हो. सेवा किंकर प्रीत अंतर परिमळ बाई हो. जय जय साईनाथ आता पौडावे मंदिरे हो. सोडून जाया दुःख वाटते देवा तत्वगुणाचे हो. सोडून जाया दुःख वाटते देवा तव चरणासे हो. आज्ञेस्तव हा आशिव प्रसाद घेऊन निज सदनासे हो. आशीस्तव हा आशिव प्रसाद घेऊन निज सदनासे हो. जातो आता येऊन पुनरपि तव चरणाचे पाशी हो. जातो आता येऊ पुनरपि तव चरणाचे पास हो. उठवून तुझला साई माऊली निजहित साधायासी हो. जय जय साईनाथ आता पौडावे मंदिरे हो. जय जय साईनाथ आता पौडावे मंदिरे हो. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता बाबा करा साईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पहुडा एकांता. वैराग्याचा कुंच घेऊनी चौक जाडिला बाबा चौक जाडिला. तयावरी सुप्रेमाचा शिडकावा दिदला. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता बाबा करा साईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पहुडा एकांता. पाय घड्या घातल्या सुंदर नवविद्या भक्ती बाबा नवविद्या भक्ती. ज्ञानाच्या समया लावणी उजळल्या ज्योती. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता बाबा करा साईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पौणा एकांता. भावार्थाचा मंचक हृदया काशी टांगिला हृदया काशी टांगिला. मनाची सुमने करुणी केले सेजेला. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता बाबा करा साईनाथा.
चिन्मय हे सुखधाम जाऊनी पहुडा एकांता. द्वैताचे कपाट लावून एकत्र केले, बाबा एकत्र केले. दुर्बुद्धीच्या गाठी सोडून पडदे सोडिले. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, बाबा करा साईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पहुडा एकांता. आशा तृष्णा कल्पनेचा सोडून गलबला, बाबा सांडून गलबला. दया क्षमा शांती दासी उभ्या सेजेला. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, बाबा करा साईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पहुडा एकांता. आलक्ष्य उन्मुनी घेऊनी नाजुक दृश्याला, बाबा नाजुक दृश्याला. निरंजने सद्गुरु स्वामी निजविल सेजेला. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, बाबा करा साईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पहुडा एकांता. झालं की पाही प्रसादाची वाट घ्यावे दोन्ही ताट शेष घेऊन जाईल तुमचे झाले या भोजन. झालो एका सवा तुम्हा आळोनी या देवा, तुका मने चित्त करी राहिलो निवांत, राहिलो निवांत. पावला प्रसाद आता विठोनी जावे, बाबा हाताने जावे. आपला तो श्रम कळ येत ते भावे. आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा, बाबा साई दयाळा. उरले मनोरथ जातो आपल्या स्थळा, तुम्हा जाऊन आम्ही आपल्या ताळा, बाबा आपल्या ताळा. शुभाशुभे कर्मे दोष हरावया पीडा. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, बाबा करा साईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पहुडा एकांता. तुका म्हणे दिले दीक्षितांचे भोजन, उत्तिष्ठांचे भोजन. नाही निवडिले आम्हा आपुल्या भिन्न. आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा, बाबा साई दयाळा. पुरले मन रथ जातो आपल्या स्थळा.
श्री साईनाथ महाराज की जय. ओम राजाधिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्मा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त साई समर्थ.
हालकी बंद करा. या ठिकाणी आजच्या पंक्तीचे यजमान श्रीमान निलेश दिमुळे यांचा सत्कार साई सेवक प्रतिष्ठान लातूर, त्यासोबत सोनवाणे साहेब या मंगल कार्यालयाचे मालक यांनी प्रत्येक वर्षी अतिशय तळमळीनं साई भक्तांसाठी राहण्याची सेवा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या मान्यवरांचा साई सेवक प्रतिष्ठान लातूरच्या वतीने सत्कार करणार आहोत. प्रथमतः आजचे या कार्यालयाचे मालक श्रीमान उद्धवरावजी सोनवणे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या पदयात्रेचे अध्यक्ष श्रीमान सारगे सर साहेबांचा आपण सत्कार करावा या ठिकाणी. या ठिकाणी सोनवणे साहेबांचा सत्कार आपल्या पदयात्रेचे अध्यक्ष श्रीमान सारगे सर आणि शाल घाला.
सर सर इकडे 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 व्हिडिओ इकडे करायला तिकडे चेहरा करा, आम्हाला आठवण राहते.
हा, तुम्ही हार घालून बघायचं. फुल द्या, फुल द्या, फुल द्या.
फुल द्या.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अशीच उत्तरोत्तर साई भक्तांची सेवा आपल्या हातून घडत राहू. त्यासोबत साईबाबांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊन आपल्या आयुष्याची उत्तरोत्तर प्रगती हो, सर्व परिवारास सौख्य लाभो. धन्यवाद. यानंतर विशेष करून आवर्जून खास लातूरून 300 किलोमीटरचं अंतर कापून साई भक्तांच्या सेवेसाठी आजच्या पंक्तीचे यजमान श्रीमान निलेशजी मुले, लक्ष्मी मोबाईल शॉपी लातूर यांचा सत्कार करण्यासाठी आमचे परमस्नेही साई भक्त बिभीषण कांबळवार आपल्या शुभ हस्ते निलेशजी मुळे यांचा सत्कार करायचे. साई भक्तांची अन्नदानाची सेवा यांच्याकडून संपन्न झालेली आहे. हार घाला.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. निलेशजी मुळे यांच्यासोबत त्यांचे मित्र निवृत्ती गुणाले यांचाही आपण सत्कार करणार आहोत. निवृत्ती गुणाले, निवृत्ती गुणाले आपण या ठिकाणी यायचंय. कांचे बालाजी आहेत का? या. त्यांचा सत्कार काय नाव? परमेश्वर लकडे, लोकरे, लोकरे, परमेश्वर लोकरे. कांचे बालाजी यांचा सत्कार या ठिकाणी मुळे साहेबांसोबत सोबत येण्याचं सद्भाग्य, बाबाचे आशीर्वाद, कारण सोबत आल्यावर सुद्धा तेवढंच पुण्य आपल्याला लाभते बरं का, कारण कंपनी देणं फार महत्वाचं आहे. फुल द्या, गुलाबाचं फुल द्या. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. निवृत्ती गुणाले या. शिंदे सर. हा फुलचंदांना कांबळवाड, फुलचंदांना कांबळवाड आपण यायचं या ठिकाणी. आहेत का? बोला बरं. ओके. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. विठ्ठल पडिले. हा मिलिंद भाऊ विठ्ठलरावजी पडिले, का नावातच विठ्ठल आहे, त्यामुळे साई भक्तांच्या सेवेला विठ्ठलाला काही कमतरता नाही. मिलिंद भाऊ आदमाने आपण सत्कार करायचे. निलेशजी मुळे यांच्यासोबत साई भक्तांची सेवा करण्याचं सद्भाग्य या मित्रांना मिळालेले. साई सेवक प्रतिष्ठान लातूरच्या वतीने यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्रीमान निलेशजी मुळे, साई सेवक प्रतिष्ठान लातूर, आपले अत्यंत आभार आहे. आपल्या आयुष्यामध्ये बाबाचा आशीर्वाद सदैव लाभत राहो. बाबाची सेवा आपल्या हातून घडो. आपण आरती म्हणत असताना आपण बाबाची खूप सेवा करताय अशा अर्थानं हे दिसलेलं आहे. एक मिनिट,
मध्ये पडले तर खायलाच येत नाही. तुम्ही म्हणल्यामुळे गुरुजी मी वाट बघत बसलो बरं.
कशाचे? नाही, घ्या की. नाही, तसं काही नाही. नाही नाही, मी कसं आहे, ज्याला मी इच्छा आहे त्याला मी देतो. अगोदर विचारतो मी, कुणाला घ्यायचे का नाही. जर कुणीच वाली नसला तर मग आपला.
पुन्हा एकदा सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सर्व लातूरून आलेल्या सर्व परिवारांना खूप खूप धन्यवाद.
काय सांगावं त्याचं महत्व.
सर्वांनी आपण.